यानंतर आपण vidhimandal परिसरात जाऊयात. uddhav thackeray हे आता मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. विधानसभेतला विरोधी पक्षनेता कोण होणार किंवा या अनुषंगानं काय नेमकं पुढे करता येईल याचबाबत चर्चा करण्यासाठी आपल्या आमदारांसह आता uddhav thackeray हे आता फडणवीसांची भेट घेण्यासाठी त्यांच्या दालनामध्ये पोहोचलेले आहेत. अगदी काही वेळापूर्वीच त्यांनी आपल्या आमदारांसोबत चर्चा केलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता हे देखील अधिवेशन आहे, हे विरोधी पक्षनेते पदाविना पूर्ण होतं की काय, संपतं की काय अशी चर्चा एकीकडे होत असताना आता uddhav thackeray हे आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पुन्हा एकदा दाखल झालेले आहेत, त्यांच्या दालनामध्ये गेलेले आहेत. या सगळ्याबाबत याबाबत vidhan bhavanमध्ये देखील चर्चा सुरू झालेली होती, विधानसभेमध्ये देखील चर्चा सुरू झालेली होती. काल ambadas danve यांच्या निरोप समारंभाच्या वेळेला देखील उद्धव ठाकरेंनी विरोधी पक्षनेतेपदावरून पुन्हा एकदा भाष्य केलेलं होतं आणि अशातच आता आज ही भेट होती. आपण या भेटीबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. वेदांत देव आपल्यासोबत आहे. वेदांत, ही भेट आता पार पडते आहे, कुठले कुठले खरं तर मुद्दे या अनुषंगानं चर्चिले जाऊ शकतात विरोधी पक्षनेत्याच्या अनुषंगानं?
जी माहिती मिळते त्यामध्ये आपण बघितलं दोन अधिवेशन हे विधानसभा नेतेपदाविना गेलेले आहेत आणि त्यामुळे भास्कर जाधव यांचं नाव अधिवेशनामध्ये एक विधानसभा
वेदांत, तुझा आवाज नीट पोहोचू शकत नाहीये,
दीपक आपण आपण.
तेव्हा आता या भेटीत काय नेमकं पुढे होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास वेदांत आपल्यासोबत होता. वेदांतशी आपण पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया.